शेतकरी बांधवांनो, आपल्या कृषी वैभव चॅनलमध्ये परत आलो आहे. बार्शी येथील प्रगतशील बागायतदार राजाभाऊ देशमुख यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडून आपण परिपूर्ण माहिती घेणार आहोत ड्रॅगन फ्रूट या फळ पिकाबद्दल. तर नमस्कार राजभाऊ, आपलं
नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार.
आपल्या कृषी वैभव चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. राजभाऊ, मला एक सांगा की आपल्याला ड्रॅगन फ्रूट लागवडीबद्दल कल्पना कशी सुचली?
आपला बार्शी तालुका जो आहे हा दुष्काळी भाग म्हणून प्रख्यात आहे. मग हे दुष्काळामध्ये जगणारी पिकं काय काय आहेत? मी मूळ द्राक्ष बागायतदार, माझ्याकडे दहा पंधरा एकर द्राक्ष बाग होती, पण पाण्याच्या अडचणीमुळे मला ती कमी करावी लागली. मग मी त्यावेळेसपासूनच थोडी आमची जॉईंट फॅमिली, शेती करा पण व्यवस्थित करा, आपल्याला काय लय बोजा वगैरे न होता काम झालं पाहिजे. मग ही कशी कसरत करायची, द्राक्षे तर जगवायची. मग मी कोरडवाहू फळ पिकाकडे वळालो. मग कोरडवाहू फळ पिकामध्ये काय काय येतं त्याचा शोध सुरू झाला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने येते खजूर, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट, गोड चिंच, जांभळ अशा विविध प्रकारच्या माझ्याकडे आठ प्रकारच्या फळबाग आहेत. त्याच्यामध्ये शेवगा आहे. मग हा कोरडवाहू मिश्र फळबाग पॅटर्नमध्ये हे ड्रॅगन फ्रूटची मी निवड केलेली आहे.
ठीक आहे, आपण एक सांगा मला राजभाऊ की ड्रॅगन फ्रूट हे जे फळ आहे ते लागवड करण्यासाठी आपल्याला सुरुवात कशी करावी लागेल शेतकऱ्यांना?
<clears throat> सुरुवात म्हणजे ह्याची लागवड पद्धत जी आहे दहा बाय दहा किंवा बारा बाय आठ ह्या पद्धतीनं लागवड करावी लागते. <clears throat> सुरुवातीला आखणी करून घ्यायची. आखणी करून घेतल्यानंतर पोल आपल्याला सहा फूट उंचीचा पोल पाहिजे, सिमेंट पोल.
सिमेंट पोल ना? हां.
त्याच्यात दोन फूट खाली घातला पाहिजे आणि चार फूट वरी ठेवला पाहिजे.
हम्म.
त्याला गोल चक्र बी लावलं पाहिजे.
हम्म.
आणि ह्या पद्धतीनं त्याची आखणी वगैरे तयार करून खांब लावून घेतले पाहिजे, ठिबक सिंचन लावलं पाहिजे आणि नंतर चार बाजूला चार रोपं लावली पाहिजे. अशा पद्धतीने ह्याची लागवडीचा प्रकार आहे. आणि तेच काम करत असताना प्रत्येक खांबाच्या जवळ किमान दोन पाट्या तरी शेणखत असलं पाहिजे, त्याशिवाय झाडंही चांगले सुधरत नाही.
ठीक आहे. म्हणजे थोडक्यामध्ये शेतकरी बांधवांनो, ड्रॅगन फ्रूटची लागवड करताना बारा बाय आठ किंवा बारा
हां, बारा बाय आठ किंवा दहा बाय दहा अशा दोन प्रकारात लागवड केली तर चालते.
हां किंवा दहा बाय दहा दोन प्रकारची आपण लागवड करू शकतो. सुरुवातीला शेणखत आपण घालायचं, सिमेंट पोल उभा करायचे, ड्रीप अंतरायची आणि त्यानंतर प्रत्येक पोलला एक चार रोपं बसतील.
चार रोपं.
बरोबर आहे. हे लागवड केल्यानंतर साधारण एक किती वर्षानंतर फळ यायचं चालू होतं आपल्याला?
लागवड हे जे जून पासून ते ऑगस्ट एंड पर्यंत केलेली फार चांगली.
हां,
त्याच्या पुढे थोडे गेले तर थोडंसं लेट होतंय. <clears throat> जर तुम्ही जून महिन्यापर्यंत म्हणजे जून ते ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत लागवड केली तर पहिल्या वर्षी तुमच्या झाडाला किमान तीन चार पाच फळं मिळतात, दुसऱ्या वर्षी दहा पंधरा फळं मिळतात आणि तिसऱ्या वर्षीपासून तुम्हाला एका झाडाला कमीत कमी पंधरा ते वीस किलो फळं मिळतात तुम्हाला.
ठीक आहे. मग मग आम्हाला एक सांगा की याचा रेट कसा, भाव कसा असतो?
<clears throat> ह्याचा जो भाव भाव आता आहे की माझ्याकडं रेड व्हरायटी आहे, व्हाईट व्हरायटी आहे. तर व्हाईट व्हरायटीला जो आता भाव आहे हा कमीत कमी चाळीस रुपये किलो आणि जास्तीत जास्त एकशे चाळीस रुपये किलोपर्यंतचा भाव आहे. त्याच्यामध्ये पाच राशी होते. मग दीडशे ग्रॅमपासून ते सातशे पाचशे ग्रॅम प्लसपर्यंतचे जे भाव आहेत <clears throat> ह्याचं शॉर्टिंग होते आणि त्याच्या प्रकारात त्याची शॉर्टिंग करून विक्री केली जाते. आणि लाल लाल जी ड्रॅगन फ्रूट आहे ते सी एम रेड नावाची व्हरायटी आहे, त्याला पण फळाचा साईज चांगला मिळतोय, फळं पण व्यवस्थित मिळतात. आणि त्याचा जो दर आहे आता आजच्या मार्केटचा ते खाली सत्तर रुपये किलो म्हणजे शंभर ग्रॅमपासून ते पाचशे ग्रॅम प्लसपर्यंत सत्तर रुपये ते दोनशे रुपये किलोपर्यंतचा आता ॲव्हरेजली त्याचा दर आहे.
ठीक आहे. मग राजभाऊ, आता आम्हाला एक सांगा की एक प्रति एकर आपल्याला जर ड्रॅगन फ्रूटची लागवड करायची असेल तर इनिशियल स्टेजचा खर्च किती येतो, म्हणजे पोलला खर्च किती येतो?
आपल्या शेताची आडवी उभी नांगरट सगळी मशागत करून, खताचे डेपो मारून, खांब उभा करून, त्याला वरचे रिंग खांब ह्या पद्धतीनं जर काम केलं आपण तर लागवड केल्यापासून चांगलं उत्पादन यायला आपल्याला तीन वर्ष लागतात. मग समजा आपण सतराला लागवड केली तर वीसपर्यंत आपलं चांगलं उत्पादन मिळतंय. तर एक खांब म्हणजे चार झाडं लावलेलं असतात त्याला किमान कमीत कमी म्हणजे घरची माणसं असेल किंवा बाहेरची मजुरी जर लावली आपण तर किमान सातशे ते एक हजारापर्यंत त्याचा खर्च येऊ शकतो. मग त्याच्यामध्ये ठिबक सिंचन आलं, खांब आला, खर्च आला, मजुरी आली, बांधण आलं, हे सगळं होतंय. पण मी मध्यंतरी व्हिएतनामला गेलो होतो, त्या व्हिएतनामचं स्ट्रक्चर मी पाहिलं, त्या पद्धतीने मी एक स्ट्रक्चर उभं केलं. त्याच्यामध्ये आपल्या भारतीय पद्धतीमध्ये बोध तयार करायची पद्धत आहे किंवा ज्या जमिनीला पाणी जास्त लागतंय त्या जमिनीत बोध केला तयार जातो, पण ज्या जमिनीत पाणी लागत नाही तिथं बेड तयार करायची गरज नाही. आणि व्हिएतनाममध्ये लाखो एकर लागवडी आहेत, त्या लागवडी पाहून मी थोडं प्रेरित होऊन त्या पद्धतीनं एक लागवड करायचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये वरचं गोलचक्र जे आहे ते वापरायचंच नाही, फक्त दोन तारा काढलेत, ती पहिल्या लागवडीत दुसऱ्या लागवडीत तुम्हाला पहिल्या वर्षीची लागवड दुसऱ्या वर्षीच्या त्यात खांबाची साईज तुम्हाला ते बघायला मिळेल. ते त्या पद्धतीनं केल्यामुळं एका खांबाचा खर्च जे मी तुम्हाला सातशे ते एक हजार रुपये म्हणलं ते माझा तीनशे रुपयाने कमी झाला. म्हणजे समजा घरची मजुरी असेल तर सातशे रुपये खर्च होईल, बाहेरनं सगळं काम करायचं तर हजार रुपये होईल. ज्या माणसाला सातशे रुपये खर्च होते त्या माणसाला चारशे रुपयातच खांब उभा राहील आणि ज्या माणसाला बाहेरची मजुरी लावून काम करायचे तो सातशे रुपयापर्यंत खर्च येईल. हे त्या स्ट्रक्चरनं पद्धती काम केल्यामुळं उत म्हणजे उत्पादन वाढीचा जो म्हणजे नवीन लागवडीचा जो खर्च आहे तो मी कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे आम्हाला ॲव्हरेज सांगा की एकरी खर्च किती येतो ॲक्च्युअल?
एक एकरमध्ये समजा चारशे एक एकरमध्ये चारशे खांब असतात आपल्याला, खांब बसतात.
चारशे खांब बसतात.
मग आपण सरासरी ॲव्हरेज कमी जास्त केला आठशे रुपये जरी पकडला की दरवर्षी तुम्ही खत वगैरे खर्च वगैरे जरी घातली तर आठ चौक बत्तीस तीन लाख वीस हजार रुपये एक एकर बाग उभा करायला तुम्हाला तीन वर्षासाठीचा खर्च आहे. पहिल्या वर्षी तुम्हाला झाडाला एक दोन किलो फळं मिळतात, दुसऱ्या वर्षी तीन चार किलो मिळतात आणि तिसऱ्या वर्षी तुम्हाला कमीत कमी दहा किलो फळं तरी शंभर टक्के मिळतात. आता ही जी बाग पाहतो आपण ही तिसऱ्या वर्षी वय बाग वयाची बाग आहे. आता ह्याच्यावरती जवळजवळ तुम्हाला पंचवीस तीस फळं तयार आहेत. आता ह्याच्या अगोदरचे बी दोन तीन भार तोडलेत, म्हणजे ह्या झाडाला मला आतापर्यंत ही जर तोडा मी पकडला तर मला दहा किलोचं फळ मला मला मिळालेले आहे.
म्हणजे ड्रॅगन फ्रूटमध्ये हा जो सुरुवातीचा खर्च आहे, सिमेंटचे पोल, रोपं, हे एकदा लावल्यानंतर परत परत हा खर्च नाही, बरोबर आहे?
नाही, हे हे लागवड एकदा केल्यानंतर ही बाग वीस वर्षापर्यंत चांगल्या प्रकारे राहू शकते.
ठीक आहे. आणि
म्हणजे जुन्या बागा जी मी पाहिलेल्या आहेत, मी आता पहिली बाग लावून झाले तर आठ वर्ष मला, तर मी व्हिएतनाममध्ये वीस वीस वर्षाच्या बागा पाहिलेल्या आहेत की जेवढ्या मी आता आपण जे पाहतोय जेवढ्या फांद्या तेवढी फळं, म्हणजे तुमच्या झाडाला जेवढ्या फांद्या वाढतील तेवढं तुमच्या झाडाला ॲव्हरेज वाढते. मी एका झाडाला चाळीस चाळीस किलोपर्यंतचे झाडं मी पाहिलेली आहेत. व्हिएतनाममध्ये एका झाडापासून ते चाळीस किलो उत्पादन घेत आहेत. मग आपण ॲव्हरेजली एका झाडापासून चाळीस किलो उत्पादन जरी पकडलं एक पाच सहा वर्षानंतर, आता काही शेतकऱ्याला मिळते सुद्धा ते उत्पन्न, आणि त्याला ॲव्हरेज रेट जरी आपण पन्नास रुपये जरी किलो पकडला तरी पाच चौक वीस म्हणजे दीड ते दोन हजार रुपये एका झाडापासून तुम्हाला उत्पादन होत आहे.
किती वर्षापासून मिळेल ते?
हे चौथ्या वर्षीपासून तुम्ही गृहीत धरायचं.
ठीक आहे.
मग आपण तिसऱ्या चौथ्या वर्षी वीस किलो जरी माल पकडला तर वीस किलो गुणिले चाळीस म्हणलं तर आठशे रुपयाला एक झाड होते.
एकरामध्ये आठ चारशे खांब बसतात, आठ चौक बत्तीस, तीन लाख वीस हजार रुपये तुमचं चौथ्या वर्षी तुम्हाला शंभर टक्के हा हुकमी तुम्हाला उत्पादन मिळतंय. तुम्ही जे खर्च केलेलं आहे ते तुमचं तिथून निघून जातं
त्याच्यानंतर दरवर्षी प्रॉफिटमध्ये येऊ शकतो.
आणि दरवर्षी आपण प्रॉफिटमध्ये राहतो. आता भारतामध्ये लागवड वाढायला लागलेली, आपल्या सोलापूर जिल्ह्यात लागवड वाढते, सांगली जिल्ह्यात वाढ लागवड वाढते आणि एवढं मोठं लोकसंख्या आहे त्यामुळं फळांची मागणी सुद्धा वाढते. आपल्याला आता व्हिएतनामवरनं ड्रॅगन फ्रूट आपल्या भारतामध्ये आयात होते, मग फक्त आपल्याकडनं ते आपण इथं मार्केटमध्ये विकू शकतोय. आता मी माझे काही मित्र आहेत, शेतकरी मित्र, यांनी सगळ्यांनी मोठे मोठे प्रयोग चालू केलेले आहेत. मग आता मी सुद्धा नवीन नवीन जाती तुम्हाला आता सांगितलं की मी माझ्याकडे चार प्रकारच्या पाच प्रकारच्या जाती आहेत. लालमध्ये माझ्याकडे तीन प्रकारच्या जाती आहेत आणि पांढऱ्यामध्ये दोन प्रकारचे आहेत. तर मी व्हिएतनामच्या दौऱ्यात गेलो असताना मी तिथून दोन जाती आणलेल्या आहेत, एक पांढरी जात आणली, एक लाल जात आणली, ती मी तुम्हाला ती दाखवलेलीच आहे. आणि आता नवीन जी ना लागवड केलेली आहे ही सी एम रेड नावाची व्हरायटी आहे. हे चाळीस डिग्री टेम्परेचर जरी पडलं आणि तुम्ही उन्हाळ्यात पाणी जरी दिलं तर ती न जळणारी व्हरायटी आहे. ती हैदराबादमध्ये एक जणांनी तयार केली होती, मी तिथून आणून त्याची सुद्धा मी लागवड केलेली आहे. त्यामुळे आता त्याचे बेणं रोपं ते आपल्या आपल्याकडे त्याची उपलब्धता आहे. माझ्याकडे सहा सात एकर क्षेत्र आहे.
ह्याचं पाण्याचं नियोजन कसं असतं?
ह्याला म्हणजे ज्यावेळेस माल ह्याचा संपतं जानेवारीमध्ये, नोव्हेंबरमध्ये माल संपतोय, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीमध्ये पुढच्या वर्षीच्या फुटवे निघण्यासाठी पाणी द्यायचं त्याला, परत नवीन काड्या तयार होते आणि फेब्रुवारी महिन्यापासून ह्याचं म्हणजे पस्तीस डिग्री टेम्परेचर वाढलं की ह्याचं निकाली पाणी पण बंद करायचं. जर तुम्ही पाणी दिलं तर हे जळतंय. त्यामुळं शेतकऱ्याला मोठा फायदा आहे की फेब्रुवारी महिन्यात तुमच्याकडे विहिरीतलं पाणी बी संपतंय आणि झाडाला पाणी पण द्यायचं नाही. त्याच्यानंतर दोन तीन महिने शांत राहायचं, खतं वगैरे घालून घ्यायची आणि पहिला जूनचा पाऊस पडला की मग तुम्ही ह्या झाडाला पाण्यात जरी उभा केलं तर ह्या झाडाला काही फरक पडत नाही. जेवढे पाऊस पडतील तेवढे ह्या झाडावर आंघोळ त्या झाडाची होईल तेवढी त्या झाडाला भर निघते. जेवढी पावसाचे नक्षत्र तेवढी ह्या झाडाला भार मिळते. आतापर्यंत हा जो बहार बघतोय आपण हा सातवा बहार आहे आणि याच्यावर झाडावर काय तुम्हाला कळ्या बी बघायला मिळतात. ही कळी ह्याचा आठवा बहार आहे. म्हणजे दरवर्षी मला सात ते आठ बहार मिळत आहेत. त्याच्यामुळं चांगल्यापैकी उत्पादन होते आणि जेवढे पाऊस तेवढे बहार, त्यामुळे सात आठ बहार सहज मिळतात आपल्याला. ह्या बागेचं एक वर्ष वय आहे. एक वर्ष पहिल्या वर्षाच्या बागेला साधारण झाड बघून चार फळं, पाच फळं, दहा फळं, आठ फळं निघतात. तर हे झाडाला ही पहिलंच फळ लागलेलं आहे. हे फळ साधारण सहाशे ते सातशे ग्रॅमचं आहे. ही लाल व्हरायटी आहे, ही वरून लाल आहे, आतून लाल आहे. मग ह्याला पिंक पर्पल नावाची ही आता हे जे पाहतो आपण हे पिंक पर्पल जातीची व्हरायटीचं ड्रॅगन फ्रूटची बाग आहे. हिचं वय वर्ष दोन आहे. मग आपण नुकतीच लागवड पाहिली, एक वर्षाची बाग पाहिली, ही दोन वर्षाची बाग आहे. मग जसं वय वाढेल तसं ह्याच्या फांद्या वाढतात आणि फांद्या वाढल्या की फळांची संख्या वाढते. हा ही जी शेतीचा पॅटर्न आहे हा माझा कोरडवाहू मिश्र फळबाग लागवड हा कार्यक्रम आहे की जेणेकरून ड्रॅगन फ्रूट लावल्यानंतर आपल्याला दोन तीन वर्ष जाणार आहे. मग दोन तीन वर्ष शेतकऱ्यांनी जगायचं कसं? मग माझ्याकडं हे आता जे फळ दिसतंय हे दुसरं पीक आहे ह्याचं. आता हे जे दोन तीन फळं काढून झालेत आणि अशा असंख्य कळ्या ह्याच्यावरती लागलेल्या आहेत. त्याच्या जोडीलाच हे शेवग्याचं झाड आहे. हे शेवगा जो आहे हा कोइंबतूर मधली तीन व्हरायटी आहे, तीन नंबर, म्हणजे ह्याचं नाव भाग्या नावाची जात आहे. ह्या शेवग्याचं म्हणजे विषांतर होत नाही, पण महत्वाचा गाभा जे मी सांगतो तुम्हाला की ड्रॅगन फ्रूटला आपल्याला उन्हाळ्यात पस्तीस डिग्री टेम्परेचर झाल्यानंतर त्याचं पाणी आपल्याला बंद करायचं. शेवगा लावायचं एकच उद्दिष्ट आहे की आपल्याला ड्रॅगन फ्रूट चांगलं कव्हर होईपर्यंत येणारं आपल्याला दुसरं उत्पादन काहीतरी पाहिजे की जेणेकरून त्याच्या आंतरमशागतीचा खर्च, किरकोळ खर्च निघाला पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याला सुद्धा आपल्याला दरवर्षी काहीतरी उत्पादन येतं वाटलं पाहिजे. दोन वर्ष वाट बघायला त्याला वेळ नसतो, म्हणून ही शेवग्याचा अंतर्भाव केलेला आहे. ही शेवग्याची व्हरायटी अशी आहे की ही भाग्य नावाची जात आहे, कोइंबतूर विद्यापीठाचीच आहे. ह्याचं ड्रॅगन फ्रूटला पाणी आपल्याला जानेवारी फेब्रुवारी महिन्यात बंद करावं लागतं. जर पाणी दिलं तर हे अशा प्रकारे ते झाड जळतंय आणि असे शॉक बसल्यानंतर आपलं नुकसान होतंय. मग ते बी नुकसान नाही झालं पाहिजे म्हणून सीएम रेड नावाची व्हरायटीचं चयन केलेलं आहे आपण, म्हणजे नवीन आणलेली आहे. आणि ह्या व्हरायटीला लवकर जेवढं तुम्ही पाणी बंद कराल तेवढं त्याचं जळायचं थांबतंय. आणि हे शेवगा लावल्यामुळं बागेमधलं टेम्परेचर कमी होते, महत्वाचा भाग, आणि टेम्परेचर कमी झाल्यामुळं जळ पण कमी होती. आणि ही जी शेवग्याची जात आहे ह्याला तीन महिने पाणी तुम्ही जरी नाही दिलं तर ह्याच्या शेंगा शेवटपर्यंत हिरव्यागार राहतात, अगदी लास्टच्या क्षणालाच फक्त वाळल्या जातात. त्याच्यामुळं शेंग जरी जरी जाड झाली तरी ती वरून दिसायला लुसलुशीत हिरवी जात आहे. म्हणून ह्याचा शेवग्याचा ह्या पिकामध्ये अंतर्भाव आहे, जेणेकरून आपल्याला ह्या पिकाचं संरक्षण पण होईल आणि आपलं अर्थार्जन पण होईल. जसं आता मी मग तुम्हाला दाखवलं की ते थायलंडचीच व्हिएतनामचीच व्हरायटी आहे. व्हिएतनामवरनं जे मी काड्या आणल्या होत्या त्याच्यामध्ये काही काड्या मला लाल रंगाच्या मिळाल्या, काही व्हाईट रंगाच्या मिळाल्या. तर ते व्हाईट रंगाच्या मिळाल्या ते आता मी तुम्हाला फळ दाखवलं. हे जे आहे हे फळ इतकं आकर्षक आहे, हे वरून लाल आहे आणि आतून पण लाल आहे. ह्याचं शायनिंग बघा, ह्याचा कलर बघा, हे किती लांबट आहे, किती दिसायला शायनिंग आहे. आणि ह्या झाडाला खूप माल लागते. म्हणजे आपली जी रेड व्हरायटी आहे ॲलियस व्हाईट किंवा सेम रेड, त्याच्यापेक्षा बी ही वेगळी व्हरायटी आहे. आता तुमच्या उदाहरणाला दाखवतो, हे तुम्हाला लाल फळ आहे आपलं. ह्याची साईज बघा क्रिकेट बॉल सारखे, आणि हे किती लंबट गोल आकार फळ आहे बघा. ह्याच्या फळाचा साईज, ह्या फळाचा साईज बघा कसा आहे.
बघा, हे दिसायला किती आकर्षक दिसते, कसं दिसते पहा. हे लाल आपलं सेम रेड म्हणून लाल आहे आणि हे व्हिएतनामवाला लाल व्हरायटीचं आहे. तर माझ्याकडे आता चार व्हरायटीचं कलेक्शन आहे. म्हणजे व्हिएतनामवरून आणलेल्या दोन व्हरायटी आहेत माझ्याकडे. त्याच्यामध्ये एक वरून लाल आतून लाल आहे, ती ही व्हरायटी आहे. आणि मग दाखवलं ते वरून लाल आतून पांढरं, ही एक व्हरायटी आहे. अशा दोन व्हिएतनामच्या व्हरायटी माझ्याकडे आहेत. आणि ऑलरेडी आता माझ्याकडं पहिलीच ॲलियस व्हाईट, ही पिंक पर्पल आणि आता सेम रेड पणची लागवड मी केलेली आहे. सेम रेड पण मी आता खूप लावलं आहे. त्यामुळे माझ्याकडे आता पाच व्हरायटीचे नवीन कलेक्शन माझ्याकडे आहे. हे जे फळ पाहतो आपण, हे मी ज्यावेळेस व्हिएतनामच्या दौऱ्यावरती गेलो होतो त्यावेळेस तिथून मला काही कटिंग आणता आले मला. मग तिथल्या व्हरायटी आणि आपल्या व्हरायटीमध्ये फरक आहे. जसं की आपली व्हरायटी जी आहे अशी गोल असते, अशी गोल येते गोल, आणि ही व्हरायटी अशी लंब गोल येते, म्हणजे लांब पण आहे आणि गोल पण आहे. ही आपली फक्त क्रिकेट बॉल सारखी येते. हे अशा ह्या व्हरायटीमध्ये ही व्हरायटी जी आहे ही आतून पांढरी आहे आणि वरून लाल आहे. तर आपल्याकडे जी येते ती गोल मापात येते, ही उभ्या मापात येते. ह्याच्यामुळे काय होतं, फळाला दिसायला आकर्षक रंग येतो आणि दिसायला चांगलं दिसल्यामुळे लोक मग डोळ्याने खातात, त्यामुळे ही व्हरायटी चांगली आहे. तर ह्याचं कलेक्शन
मध्ये त्या फळाचं आपल्या शरीरासाठी फायदा काय नेमका?
हे आरोग्य आरोग्यवर्धक फळ आहे. हे मधुमेहाला चालतंय, तुमचं कोल्ड स्टोरेज कमी करते, म्हणजे ब्ल ब्लड प्रेशरला बी चालतंय, तुमच्या डेंग्यूला चालतंय, मलेरियाला चालतंय, तुमच्या प्लेटलेट कमी झाले म्हणून डॉक्टरने सांगितलं तुम्ही फळ जर खाल्लं आणि चार तासानंतर काउंटिंग घेतलं तर तुमचं दहा दहा हजारानं काउंटिंग वाढतंय. आता करोना आहे तर कोरोनाला बी साथ देत आहे.
छान.
त्या करोनामुळे ह्या फळांची आता मागणी वाढलेली आहे. आता जी खूप मागणी आहे आता आणि भविष्यामध्ये बी मागणी वाढत राहणार आहे. जर आपल्याकडे भरपूर बागा झाल्या तर आपण ह्याचं भविष्यामध्ये एक्सपोर्ट सुद्धा करू शकतो. हे आमचं पॅकिंग शेड आहे. प्लॉटवरनं माल काढून आणला जात आहे. इथं एक दोन तीन चार पाच प्रकारे ग्रेडिंग केलं जाते. मग साईजनुसार शंभर ग्रॅम पासून ते पाचशे ग्रॅम पर्यंत पॅकिंग केलं जाते आणि त्याचं मार्केटच्या हिशोबानं दहा किलोचं पॅकिंग केलं जाते. त्याला असं मोठ्या बॉक्समध्ये पॅक करून बंडल बांधून पुणे किंवा मुंबई मार्केटला पाठवलं जाते किंवा इथं जागेवर बी व्यापारी येतात बेंगलोर वगैरे, त्यांना बी दिलं जाते. जसं गिरायक असेल तसं मालाची विल्हेवाट लावली जाते. खूप मागणी आहे, त्यामुळं लागवडीला काय म्हणजे लागवडीत किंवा काय असं ह्याला भ्यायचं काय कारण नाही. खूप डिमांड आहे, रोज किती माल मार्केटला मागितला जाते.
राजभाऊ, लोकांच्या आपल्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये हा एक प्रश्न असतो की हे जी आता लागवड जर वाढत चालली तर उद्या मार्केटचं काय, मार्केटवर परिणाम होईल का, मग शेतकऱ्यांना परवडेल का, हा असा एक विषय, त्याबद्दल काय सांगाल?
हां, मी आता म्हणतो की ह्याच्यामध्ये जसं ह्याच्यातली मोठी फळाची साईज आहे त्याला खूप मागणी आहे. जी छोटी फळं आहेत त्याच्यापासून तुम्ही वाईन तयार करू शकता, ह्याच्यापासून चिप्स तयार होत आहेत, जिली, जाम सगळे प्रकारचे जसं चिक्कूमध्ये आंब्यामध्ये प्रकार केले जातात प्रक्रिया उद्योगाचे, तसे सगळे प्रक्रिया उद्योगाचे प्रकार सुद्धा ह्याच्यात होऊ शकतात. फक्त फळबाग लावणं म्हणजे शेतकऱ्यांनी थोडंसं दम धरणं काम आहे. जो शेतकरी थोडासा दम धरतो त्याला शंभर टक्के फायदा मिळतो. हे नाशवंत फळं जरी असली तरी ह्याचं सेल्फ लाईफ आहे आठ ते दहा दिवसाचं. आठ दिवसापर्यंत तुम्ही मार्केटला आरामात जाऊ शकता आणि भविष्यामध्ये सगळेजण मिळून काम केल्यानंतर अजून काहीतरी आपण ह्यातनं मार्ग काढूच या. आज व्हिएतनाम एवढा छोटा देश असताना सगळ्या जगभरात ड्रॅगन फ्रूट आयात निर्यात करते, मग आपण पण ते मार्ग काहीतरी काढूच ना. आपण फळं जास्त झाल्यानंतर बघूया ते पुढं.
चालेल, नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती आवडली असेल. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केले, नक्कीच यातून प्रेरणा मिळेल. आणि मला एक सांगा की आता यासाठी जर आपल्याकडं व्हरायटी किती त्याच्या?
आता माझ्याकडं लाल व्हरायटीमध्ये तीन आहेत. एक सी एम रेड नावाची व्हरायटी आहे, एक पिंक पिंक पर्पल नावाची व्हरायटी आहे <clears throat> आणि आता व्हिएतनामवरून एक आणलेली व्हरायटी आहे. <clears throat> तर रेडमध्ये तीन व्हरायटी आहेत माझ्याकडे आणि व्हाईटमध्ये एक व्हरायटी आहे. ती आता जे पाहतोय आपण ही ॲलियस व्हाईट नावाची व्हरायटी आहे आणि दुसरी जी एक व्हरायटी आहे ती व्हिएतनामचीच व्हाईट व्हरायटी आहे. असे माझ्याकडे पाच व्हरायटीचं कलेक्शन आहे आणि त्याचं मी थोडी थोडे प्रमाणात नर्सरी पण तयार केलेली आहे.
ठीक आहे. शेतकरी बांधवांना विनंती आहे की जर आपल्याला या ड्रॅगन फ्रूटच्या वेगवेगळ्या प्रकारची जर रोपं हवी असतील तर आवर्जून आपण राजाभाऊ देशमुख यांच्याशी संपर्क करावा. राजू, आपण आम- आपल्या शेतकरी बांधवांना अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिली, त्याबद्दल आपल्या कृषी वैभवच्या चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून खूप खूप धन्यवाद.
कृषी वैभवनं मला मुलाखत द्यायचा संधी दिली त्याबद्दल मी कृषी वैभव चॅनलचा खूप खूप आभारी आहे आणि शेतकऱ्यांनी तुम्ही पण मला ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा पण आभारी आहे. धन्यवाद.